हिंदू पंचांगात अमावस्या पौर्णिमेला विशिष्ट महत्व असतं आणि आता चातुर्मास सुरू झालाय. काही दिवसात श्रावण महिना सुरू होईल आणि त्या अगोदर येणार आहे ती म्हणजे अमावस्या. आता आषाढ महिन्यातील शेवटच्या दिवसाला दीप अमावस्या असते. पण काय आहे नेमकी अमावस्येची कथा आणि नक्की अमावस्या म्हणजे काय, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर प्रत्येक महिन्याच्या शेवटी एक अमावस्या येते आणि या अमावस्येचे बरेच प्रकार असतात ते आपल्याला माहिती आहे. पण नक्की अमावस्या म्हणजे काय, तर अमावस्या ही हिंदू पद्धतीतील चांद्रमासिक कालमापनातील 30वी तिथी असते. म्हणजे ज्या रात्री पृथ्वीवरून चंद्र दिसत नाही. सूर्य आणि चंद्राच्या परम सानिध्याला अमावस्या असे म्हणतात, कारण तेव्हा चंद्र सूर्याच्या सानिध्यात असतो, तेव्हा सूर्याच्या किरणामुळे आपण त्याला पाहू शकत नाही. अमावस्येचा उल्लेख जरी ऋग्वेदात नसला तरी ऋग्वेदात सूर्यग्रहणाचा उल्लेख आहे आणि सूर्यग्रहण हे अमावस्यालाच होत असतं. सिनेवाली अमावस्या, दर्श अमावस्या, कुहू अमावस्या असे तीन मुख्य प्रकार अमावस्येचे आहेत. आता आपण पाहिलं आहे अमावस्या म्हणजे नक्की काय. पुढे आपण जाणून घेणार आहोत दीप अमावस्येचे रहस्य. तर चातुर्मासातील पहिला आषाढ महिन्यातील शेवटची तिथी म्हणजे Ashadha Amavasya. कोणत्याही शुभ कार्याची, कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली जाते. चांगल्या कामाचा साक्षीदार दिवा होत असतो, म्हणून ही दीप अमावस्या. वर्षभर आपण वेगवेगळे दिवे प्रकाशाचा स्रोत म्हणून वापरत असतो आणि त्याची कृतज्ञता म्हणून हा दिवस आपण साजरा करतो. त्या दिवशी घरातील सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात, त्यांना चौरंगावर मांडून त्यांची पूजा केली जाते आणि या दिवशी कणकेचे विशिष्ट दिवे करून त्या दिव्यांना ओवाळलं जातं. पूर्वी लाईट नसल्याने आपण वेगवेगळ्या प्रकारचे दिवे वापरायचो, जसं की कंदील, नंदादीप, तुळशी समोरील निरंजन. आणि श्रावण महिना सुरू झाला की लगेच अनेक सण येतात, त्यामुळे हे दीप पूजन त्याची तयारीही ठरते. दीप अमावस्येला अंधेराकडून उजेडाकडे नेणारा सण मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी आपल्या मुलांना सुद्धा कणकेच्या दिव्याने ओवाळले जाते. आपल्या मुलांचे आयुष्य दिवाप्रमाणेच उजळून निघावं हा त्या पाठचा उद्देश. त्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते, दिवा लावला जातो आणि दान धर्मही केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचंही विशिष्ट महत्व आहे असं म्हणतात. दीप अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला जातो, भगवान शंकरांची पूजा केली जाते, माशांना पिठांचा गोळा खायला दिला जातो. पण दीप अमावस्येची सुद्धा एक कथा आहे, तुम्हाला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊ. असं म्हणतात, आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता, त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतःच खाल्ला आणि आळ मात्र उंदरावर घातला. इकडे उंदीरांनी आपल्यावर उगाच आळ घेतला म्हणून तिचा सूड घेण्याचे ठरवलं. सर्वांनी मिळून एके रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या दालनात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू आणि दिराने निंदा केली आणि घरातून तिला हकलून दिले. पण तिचा रोजचा नेम असा होता की रोज दिवे घासावे, तेलवात करावी आणि स्वतः प्रज्वलित करावे. दिवाच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य द्यावा. तिला घरातून काढल्यानंतर तिचा हा नेम मात्र खंडित झाला. एके दिवशी दिवाच्या अवशेच्या दिवशी राजा शिकारीवरून परत येत होता.
एका झाडाखाली तो मुक्कामाला उतरला. तिथे त्याला एक चमत्कार दिसला. आपल्या गावातील सर्व दिवे झाडावर येऊन बसले आहेत, एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी काय जेवायला केलं, कोणी कशी पूजा केली वगैरे गोष्टी सुरू होत्या. सर्वांनी आपल्या घरातील घडलेली हकीकत सांगितली. त्याच्या मागून राजाच्या घराचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू तुम्हाला, यंदा माझ्यासारखा अभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो, माझा थाटमाट जास्त व्हायचा. तेव्हा बाकीच्या दिव्यांनी त्याला त्याची व्यथा विचारली. दिव्याने राजास त्या सुनीबरोबर घडलेली घटना सांगितली आणि त्यामुळे राजाला सून आपली निर्दोष असल्याचे कळले. त्याने थाटामाटात आपली सून घरी परत आणली. असं म्हणतात ती नेहमी दिव्याची पूजा करायची आणि त्यामुळे तिच्यावर आलेले अनिष्ट टळलं आणि म्हणूनच दिव्याची पूजा केली जाते. दीप अमावस्याला आपल्या पुराणात खूप महत्व आहे, पण बरेच लोक दीप अमावस्या विसरून तिला गटारी अमावस्या असं संबोधतात आणि तिचा अपमान करतात. असो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.